हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पहा. आज आपली मार्गशीर्ष महिन्यातील पूजा पण मांडायची आहे. तर पूजाही बघा तुम्ही कशी मांडणार आहे ती. तर सर्वांनी ब्लॉग कंटिन्यू पहा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
गुरुवार असल्यामुळे त्यांची चालली होती देवपूजा आणि त्यांनी देवपूजा वगैरे करोस्तोपर्यंत आमची घरातली कामं वगैरे चालली होती आवरायची. आणि आज राहुल लवकर गेला होता कॉलेजला, त्यामुळे बाकीच्यांची चाललं होतं कामं. आणि परी आता पोहे बनवत होती. तिला शाळेमध्ये डबा वगैरे आज काही नेणार नव्हते, आज फक्त पोहेच घेऊन जाणार होती, चपाती भाजी काही नेणार नव्हती. त्यामुळे तिनेच तिच्या हाताने पोहे बनवती. तोपर्यंत माझी दार अंगण मी स्वच्छ धुवून घेतलं होतं, पण ते काही शूट नाही केलं का तर मीच राहिली होती लास्टला आंघोळीला. तर मी दार अंगण सगळं स्वच्छ धुवून घेतलं. तोपर्यंत पोहे बनवत होती परी आणि मला तर उपवास होता. तिला तिच्या पप्पांना दोघांसाठी ती पोहे बनवत होती. तर आता त्यानंतर मला बरीचशी कामं होती आज दिवसभर आणि घरातलीही जरा आवरावर केली मी. आज घरी असल्यामुळे लाईट, मला असं वाटलं की आज लाईट नसेल, पण आज दुपारच्या नंतर लाईट होती. आणि आता परी तर निघाली होती शाळेसाठी, आवरून तिचे पप्पा तिला सोडवण्यासाठी चालले होते. आणि आज खूप घरातलीही कामं केली होती आणि जरा बाहेर जायचं होतं मला भाजीपाला आणायसाठी. तर मी आता घरातली कामं आवरून घेतली. ती परी गेल्यानंतर मग मी जी भांडी राहिली होती थोडीशी चहाची नाश्त्याची, ती सगळी भांडी स्वच्छ घासून घेतली. आणि भांडी वगैरे आवरून झाल्यानंतर मला फरशी हे काम होतं आज, का तर आज परी यायला उशीर होणार होता आणि परी आल्यानंतरच पूजा मांडून ती बसवणार होती, का तर मला मांडायची नव्हती पूजा, त्यामुळे परी मांडणार होती आज पूजा वगैरे. तर त्यासाठी संध्याकाळचीच पूजा मांडायचं असं ठरवलं होतं. त्यामुळे मी फरशी वगैरे दुपारनं पुसून घेतली सगळी. आणि शक्यतो गुरुवारच्या दिवशी मी फरशी वगैरे पुसत नाही, पण असं वाटतं की नाही का आता जे पूजा वगैरे असतात आपल्या त्या टायमिंगला स्वच्छ पुसल्यानंतर फरशी वगैरे छान वाटतं. तर मी म्हणलं मग मी असं गुरुवारी वगैरे पुसूनच घेत असते. इतर गुरुवारी मी बुधवारच्या दिवशीच आदल्या दिवशीच पुसून वगैरे घेते, पण अशी पूजा वगैरे असेल मार्गशीर्ष महिन्यातली तर त्यावेळेस मी गुरुवारची सुद्धा फरशी वगैरे पुसून घेते. तर आता मला भांडी वगैरे झाल्यानंतर मी फरशी पुसून घेणार आहे. आणि त्यानंतर जरा थोडंसं लाईट आली तर शिलाई कामही करून घ्यावं म्हणलं. तर एका लहान मुलीचा आता काल जे तुम्ही शॉर्टला पाहिलं असेल ब्लाऊज शिवलेला, त्याच ब्लाऊजचा आता मी परकरसुद्धा शिवणार आहे आणि तो तुम्हाला दाखवेल मी कसा शिवला तो परकर. तर खरंच खूप छान साडी, तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये मी साडीही दाखवेल, ब्लाऊज आणि परकरही दाखवेल कसा शिवला ते. आणि आज दिवसभर कामं माझी चालूच होती आणि मला जरा थोडंसं बाहेरही जायचं होतं, जरा भाजी वगैरे आणायसाठी आणि अस्तर वगैरे राहिलं होतं. एक एक मीटरचं अस्तर जी माझ्याकडं असतंच 80 सेंटीमीटरचं, पण 1 मीटर वगैरे अस्तर लागलं तर मग मला बाहेरून आणावं लागतं. तर आता त्यासाठी मला बाहेर जाऊन आणायचं होतं. तर मी म्हणलं सगळी कामं आवरून गेले की त्यानंतर काय टेन्शन नसतं घरी आल्यानंतर काम करण्याचं. आणि आल्यानंतर लगेच मला स्वयंपाकही करायचा होता.
स्वयंपाकही करायचा होता, पण आता मी फराळाचं केलं, सगळं काम वगैरे आवरलं. त्यानंतर माझ्या उपवासासाठी मी खिचडी बनवली होती, पण मुलं संध्याकाळी आल्यानंतर तीही खातात, त्यामुळे मी खिचडी बनवताना जास्त बनवते, का तर मुलं परीही आणि राहुलही दोघंजण आल्यानंतर तीही खातात. आणि आज परीच्या पप्पांनाही जेवणात काही बनवलं नव्हतं मी, आज खिचडीच दिली सगळ्यांनाच. त्यामुळे आज स्वयंपाकाचं जरा टेन्शन कमी झालं. पण संध्याकाळी बऱ्याचशा रेसिपी मी तुमच्यावर शेअर केलेल्या आहेत. आता मी खिचडी कशी बनवते ते दाखवणार आहे. आणि वांग्याची भाजी आणि संध्याकाळच्या जेवणात बासुंदी केली होती. तर तुम्हाला बासुंदी आता एक आपल्या व्हिडिओमध्ये बासुंदीची रेसिपी आहे, पण मी आज संध्याकाळी बासुंदी बनवली होती. तर आता मी खिचडीची तुम्हाला दाखवते कशी मी बनवते खिचडी ती. एकदम साध्या पद्धतीने आपल्या तेलामध्ये मिरच्या वगैरे कट करून टाकल्यात मी आणि शेंगदाण्याचा कूट जे होता तो कूट घालून घ्यायचा. पण पहिल्यांदा मी बटाटा टाकून घेतला आणि बटाटा पूर्ण चांगला असा परतून झाल्यानंतर कूट घालून घ्यायचा, का तर तेलामध्ये लगेच कूट घातला की तो जास्त करून करपण्याची शक्यता असते. त्यामुळे बटाटा चांगला पूर्ण असा मऊ होईपर्यंत हे करून घ्यायचं, परतून घ्यायचं. आता मी हे उकडलेले बटाटे आहेत, पण तरी पण मी असे कट करून टाकल्यामुळे त्याला चांगली त्याला चव लागते. तर मीठ टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे चांगलं. आणि त्यानंतर आपलं जे शेंगदाण्याचा कूट आहे तो घालून घ्यायचा आहे. अगदी साधी पद्धत, इतकं जास्त काही वेगळं मी असं करत नाही, पण तुम्हाला माझी पद्धत दाखवते. आणि मग वरून शाबू तांदूळ घातल्यानंतर आपल्याला थोडंसं पाण्याचाही शिपडा मारून घ्यायचा आहे, पूर्ण चांगलं परतून घ्यायचं. आणि परतून झाल्यानंतर आपल्याला पाण्याचा शिपडा मारून चांगलं असं झाकून ठेवायचं, म्हणजे एक वाफेमध्ये चांगलं शिजतं. आणि हा जरा मोठा बटाटा असल्यामुळे जरा थोडासा अर्धासा कच्चा होता, त्यामुळे मी बराच वेळ जरा त्याला परतून घेतलं चांगला. आता उकडून 3-4 शिट्ट्या घेतल्या होत्या करून, तरी पण तो बटाटा मोठा असल्यामुळे पूर्ण आतपर्यंत शिजला नव्हता. तर आता म्हणलं परतून घेतल्यानंतर शिजतो तो, तर मी चांगला जास्त वेळ त्याला परतून घेत होते आणि दाबून दाबून असं चांगलं मऊ करून घेत होते. आणि परतून झाल्यानंतर शाबू तांदूळ वगैरे घालून घ्यायचे आपल्याला आणि थोडंसं पाणी घालायचं. एक अर्धासा ग्लास तो मी पाण्याचा शिपडा मारला होता आणि त्यानंतर झाकून ठेवलं होतं, तर चांगली मऊ शिजते चांगली खिचडी आणि चवीलाही छान लागते. एक 2-3 मिनटासाठी आपण झाकून ठेवायची, म्हणजे चांगली वाफ बसली की खिचडी आतपर्यंत चवदार होते आणि मिरचीचा स्वाद तिखट असा छान असा खिचडीपर्यंत लागतो. तर ही माझी अशी पद्धत आहे, तुमची कशी ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता त्यानंतर मी खिचडी खाऊन वगैरे झाले, त्यानंतर म्हटलं परकर शिवून घ्यावं, तोपर्यंत परीच्या पप्पांचं आवरायचं चाललं होतं. तर मी लहान मुलीचं एकदम छान असं 7-8 वर्षाची मुलगी असेल, तर तिचा मी अस्तरचाच परकर शिवलेला आहे. म्हणजे जे अस्तर आपण ब्लाऊजला वापरतो त्यापासूनच त्याच अस्तरचं मी परकर शिवलेलं आहे. तुम्हाला परकर दाखवते बघा, छान असा परकर झालेला आहे. आणि आबोलीकडची साडी मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवते. तुम्ही असं पूर्ण उभा करून दाखवते. तर छान असे प्लेट्स पाडून मी परकर बनवले. फक्त आता त्याची नाडी बनवायचं राहिलं होतं. तर छान असं परकर झालेलं आहे बघा. आपण जसा रेडीमेड असतो सेम तसंच परकर दिसत होता. आणि त्यानंतर माझं आवरून मी आता बाहेर चालली होती, भाजी वगैरे आणायची होती. तर माझं आता आवरायची तयारी चालली आणि मग भाजी वगैरे आणून झाल्यानंतर मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागली. आलेल्या आले तिकडनं आले, मग कपडे वगैरे चेंज केली, आंघोळ वगैरे झाली आणि त्यानंतर मी स्वयंपाकाला चालू केलं आणि स्वयंपाक वगैरे करायला घेतला. आणि आज मी बासुंदी करणार होते का तर दूध खूप शिल्लक राहिलं होतं. कालची पिशवी दुधाची आम्ही काही वापरलीच नव्हती, तर कालचं आणि आजचं दोन्ही मिळून असे 1.5-2 लिटर दूध होतं. तर म्हटलं बासुंदी करून घ्यावी, का तर बासुंदी केली तर दूध लगेच आपलं म्हणजे पटकन संपतं असं. आणि तसं दूध मुलं काही पित नाहीत, मग असं बासुंदी वगैरे केली तर मुलं हळूहळू दुसऱ्या दिवसापर्यंत सकाळपर्यंत पिऊन टाकतात ती आणि दूधही लवकर संपतं असं होतं. त्या बहाण्याने दूधही संपतं. तर तुम्ही पण तुमच्या मुलांना असेच करून देत जा. अगदीच त्यांनी बोर्नव्हिटा टाकण्यापेक्षा असे 2-3 दिवसातून तुम्ही बासुंदी करून देऊ शकता मुलांसाठी. तर रोज रोज बोर्नव्हिटा टाकून पिणंही चांगलं नाही, का तर त्यातही साखरच असते, पण आपण खवा वगैरे टाकतो त्यामुळे अगदी थोडं प्रमाणात साखर टाकली तरी चालते. तर मी बासुंदीच करत असते जास्त करून, अशी गुरुवारची पूजा वगैरे असेल किंवा उपवास वगैरे असेल त्या टायमिंगलाही. आणि जास्त करून दूध वगैरे शिल्लक राहिलं माझ्याकडे तर मी जास्त करून मुलांना बासुंदी चक्का वगैरे असं जास्त आवडतं, त्यामुळे मी शिल्लक दूध राहिलं की मी लगेच त्याचं तेच बनवत असते. तर आता तुम्ही म्हणताल की केसांची हेअरस्टाईल अशी का केली, तर का तर स्वयंपाक करताना केस बांधलेला असावा. तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये माझे पाहत असाल की माझे केस वरतीच बांधलेले असतात, त्यामुळे मी सहसा क्लिप लावून टाकते, का तर केस गळू वगैरे नाही, माझे केस गळतात बरं का, त्यामुळे मी क्लिप लावून टाकलं होतं. आणि स्वयंपाक करताना मध्ये असे आपण ज्यावेळेस खाली वगैरे वागतो त्यावेळेस केस पुढे येऊ नये म्हणून मी क्लिप लावला होता केसांना. तर तुम्हाला वाटेल अशी काय हेअरस्टाईल केली, तर त्यामुळे मी आता लावलं होतं. आणि स्वयंपाक चालला होता बघा, बासुंदी करायला घेतली ती मी. तर दूध चांगलं आटस तोपर्यंत ठेवलं, थोडा वेळ चांगलं आटून दिले आणि विलायची टाकून मी पहिल्यांदा विलायची पावडर वगैरे टाकून घेतली आणि त्यानंतर काजू बदामची पावडर केली होती ती टाकून घेते. आणि खवा मी पहिल्यांदाच टाकला होता, का तर रेसिपी तुमच्यावर शेअर केलेली, पण आता फक्त बनवताना तुम्हाला दाखवते मी कसे बनवते ती. तर खवा आणि विलायची पहिल्यांदाच घालून घेतली होती मी, ते काय दाखवायला म्हणजे ते व्हिडिओ स्किप झाला माझ्याकडून. तर आता मी काजू आणि बदामची पावडर जी केली होती खलबत्त्यामध्येच केली होती, तर ती आता मी घालून घेत आहे. आणि छान अशी बासुंदी झाली होती. तर मुलांनी आता संध्याकाळी थोडी आणि राहिलेली सगळी सकाळीपर्यंत फिनिश करतात. तर मुलांना तसं आवडतं जास्त करून बासुंदी चक्का वगैरे असं बनवलं. चक्क्याची ही रेसिपी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल मी. तर घरगुती असा चक्का खूप छान होतो. तर आता ही मी दुधावरली साय काढून ठेवली ती, तर ते आता कडक झालेली, अजून थोडीशी मऊ झाली. आणि ती जरी तुम्ही तुमच्याकडं खवा जर नसेल तर त्या टायमिंगला तुम्ही साय घालून जरी बनवली तरी खरंच खूप छान होतं बासुंदी. तर अगदी ज्याच्याकडं खवा नसेल त्यांनी साय घालून जरी बासुंदी बनवली तरी थोडंसं फक्त गोडवा वाढवावा लागेल तुम्हाला, का तर खव्यामध्ये गोडवा असतो, त्यामुळे जास्त ह्याची गरज लागत नाही साखरेची, पण साई टाकली तर थोडंसं तुम्हाला साखर जरा जास्त घालावं लागेल. तर मी आता साखर जास्त घालणार नाही, छोटी छोटी वाटी आहे ती फक्त 2च वाट्या मी साखर घालणार आहे. दूध बरंचसं आहे, 1.5 लिटरच्या पुढं दूध आहे, तर मी फक्त तेवढ्यासाठी 2च वाट्या साखर घातलेली आहे. जास्तही गोड नाही करणार, कारण जास्त गोड हे मुलं आता जास्त खात नाहीत, कंटाळा करतात. तर आणि मी साखरेचं प्रमाण अगदीच कमी कमी करत चाललेले आहे. जास्त करून साखर जास्त वापरत नाही. चहामध्ये पण अगदी अर्धा चमचा ते 1 चमचा साखर असते, जास्त मी साखर घालत नाही कुठल्याही ह्याच्यात. आणि चला आता स्वयंपाक चालू होता माझा आणि आज आरती वगैरेही करून घ्यायची होती. तर परीनेच पूजा वगैरे मांडली, पण ते काय शूट करायला वेळ नाही मिळाला. आणि तुम्हाला आज पापडची मी एक छोटीशी टिप सांगते गृहिणींसाठी, आपल्या ताईंसाठी. तर मी भाकरी करून घेतले होते आणि त्याच तव्यामध्ये आपण जी गॅसवर जी भाजतो पापड, त्यापेक्षा तुम्ही ह्या पद्धतीने जर पापड भाजला तर तुमचा पापड जळणारही नाही आणि खूप छान असं चविष्ट तळल्यासारखं लागणार आहे. तर तुम्ही ही टिप नक्कीच लक्षात ठेवा आणि तव्यावरतीच पापड भाजून बघा, खरंच तुम्हाला नक्की आवडेल. तर स्वयंपाक तर सर्व आवरला होता आणि आता जेवणाची तयारी चालली होती माझी. तर आता जेवण वगैरे वाढायचं होतं, तोपर्यंत आम्ही आरती वगैरे म्हणून घेतली आणि त्यानंतर जेवणासाठी बसलो. तर मी आज काय बनवलं जेवणामध्ये ते तुमच्यावर शेअर करते. आणि अजून जेवण वगैरे काय झालं नव्हतं, आता आरती म्हणून घेत आहे आणि आज ते तिघांनी आरती वगैरे म्हणून घेतली. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करत जा. जे माझ्या ताई मावशी वगैरे दादा व्हिडिओ पाहतात त्यांनी नक्की कमेंट करत जा. कमेंट केल्यानंतर खरंच खूप छान वाटतं आणि स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी. तर भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.